आरक्षणाविरुद्धचा लढा भाजप विरुद्धचा झाला आहे का? जरांगे पाटलांच्या निमित्ताने पुन्हा आरक्षणाचा विषय चर्चेत आला आणि पुन्हा एक पुढची निवडणूक चर्चेत येते. याचा अर्थ मराठा मतपेढी असावी आणि मराठा मतपेढी घडावी असं सर्व पक्षीय नेत्यांना हळूहळू कमी जास्त प्रमाणामध्ये वाटत असावं. मराठा समाजाला ओबीसीचं प्रमाणपत्र मिळालं की सगळे सोयरे खाली जर त्यांना आरक्षण मिळालं तर त्यांना राजकीय आरक्षण सुद्धा मिळेल. मराठा समाजच ओबीसी झालेला असेल तेव्हा मराठ्यातलाच एक माणूस उभा राहील आणि अन्य ओबीसी सगळी माणसं ही त्याच्यामधून वंचित जातील, ही ओबीसी समाजातली खरी भीती आहे. ओमराजे निंबाळकर त्यांच्यासमोर महायुतीकडून कोण उमेदवार उभा करायचा याचा अजून गणित सुटलेलं नाही आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाने सेट करून दिलेला एक अजेंडा आहे, त्याच अजेंडावर शिंदे सेनेची माणसं पण उभी राहिलेली असतील.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा विषय आहे मराठवाडा. मराठवाड्यात सध्या राजकीय वातावरण कसं आहे? मराठा आंदोलनाचा येत्या लोकसभा निवडणुकीवर काय परिणाम होईल? मराठवाड्यात समजा सेना विरुद्ध सेना अशी लढत झाली तर त्याचं चित्र काय असेल, काय परिणाम होईल, हे सगळं जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत दैनिक लोकसत्ताचे मराठवाडा विशेष प्रतिनिधी Suhas Sardeshmukh sir. Sir, आपलं स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये.
नमस्कार.
सर, आपलं द पॉलिटिक्समध्ये स्वागत आहे. माझा पहिलाच प्रश्न असा आहे की मराठा आंदोलनाचा येत्या निवडणुकीवर कसा परिणाम होईल?
एकूण मराठवाड्यातली जर मराठा मतांची ताकद ही अलीकडच्या काळात वाढली आहे का, तर त्याला मागच्या 8-10 वर्षातला प्रवास असं सुद्धा बघता येऊ शकतं. म्हणजे उदाहरणार्थ मराठवाड्यात सगळ्यात जातीची अधिवेशनं हा मागच्या 10-1 वर्षातला ट्रेंड होता. म्हणजे उदाहरणार्थ जसं संभाजी ब्रिगेड आणि संभाजी ब्रिगेडशी संबंधित असणारी सगळी आंदोलनं ही मराठवाड्यातून ऑपरेट झाली. उदाहरणार्थ भांडारकर इन्स्टिट्यूटवर झालेला हल्ला तर कळंबमधली विद्यार्थी बहुतांशी त्याच्यामध्ये होती. म्हणजे त्या काळात RR Patil गृहमंत्री होते आणि ते सगळं मराठवाड्यातून जन्माला आलेलं होतं. म्हणजे शिवा, छावा, पेशवा ह्या सगळ्या संघटना मराठवाड्यात जातीच्या अस्मितांना अधिक टोकदार करण्याचा प्रयत्न सगळ्या राजकीय व्यवस्थेमध्ये सर्व पक्षीय अशा पद्धतीने राहिलेला दिसतोय. आणि त्याला 10-1 वर्षाचा हळूहळू हळूहळू त्याच्यामध्ये ग्रॅज्युअली वाढ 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 होताना दिसते. म्हणजे 2019च्या निवडणुकीमध्ये साधारणतः मराठा मतपेढी आकार घेताना आपल्याला दिसत होती. म्हणजे उदाहरणार्थ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर हर्षवर्धन जाधव यांना साधारणतः 2,80,000 2 लाखच्या त्याच्या पुढच्या च मतदान एक मिळालं आणि त्यांचा जो मूळ प्रचाराचा मुद्दा होता तो मराठा मी आहे आणि मराठ्यांनी मला मतदान करावं अशा पद्धतीनं त्यांचं आवाहन होतं. ट्रॅक्टरच्या चिन्हावर ते निवडणूक लढवत होते आणि 2019 मध्ये जी औरंगाबाद सारख्या लोकसभा मतदारसंघाची जी दुहेरी मतपेढीची रचना आहे, उदाहरणार्थ एकतर खानगी बाण किंवा हिंदू मुस्लिम असा एक मताचा पॅटर्न होतो आणि दुसरा पॅटर्न असतो तो मराठा आणि ओबीसीचा पॅटर्न असतो. तर त्याच्यात मराठा आणि ओबीसी पॅटर्न मध्ये मराठा एकत्रित मतपेढी म्हणून आकाराला आली ती 2019च्या निवडणुकीमध्ये आणि त्याच्यामुळे शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरेंचा आता जे उद्धव ठाकरेंच्या गटामध्ये आहेत चंद्रकांत खैरे यांना आता त्याचा पराभवाचा सामना करावा लागला. औरंगाबादमधून MIM ची सीट निवडून आली. त्याच्या मागे कारण असं आहे की वंचितचं गणित जोडलेलं होतं, त्याच्यामुळे वंचित आणि MIM असा एक गठ्ठा मतांचं एकत्रीकरण झालं आणि MIMचे खासदार आता जे इम्तियाज जलील आहेत या गेल्या लोकसभेमध्ये होते, तर ते निवडून आले. त्यांचा मतांचा फरक हा फक्त 4000, 4024, 4224 अशा फरकाने ते निवडून आलेले होते. म्हणजे 4-4,500 हा लोकसभा मतदारसंघामध्ये फार अटीतटीची लढत अशा अर्थाने बघायला हवी. अशा ते निवडून आले. हा मराठा मतपेढीचाच परिणाम होता. आता त्याच्यानंतर जरांगे पाटलांचं आंदोलन अगदी निवडणुकीच्या आधी 4-6 महिने सुरू झालं आणि त्याच्यात वेगवेगळ्या मागण्यांना सुरुवात व्हायला लागली. त्याच्यामुळे मराठा मतपेढी पुन्हा एकदा नवीन आकार द्यायला सुरुवात झाली म्हणा किंवा मराठा मतपेढीला एक नवीन आकार यायला सुरुवात झालेला आहे. आता त्याचा परिणाम किती मतदारसंघांमध्ये होतो, कारण लाखोंची सभा, जसं आपण मराठा आधी आरक्षणासाठी जे मराठा मोर्चे बघितलेले होते ते शांततेत झालेले लाखोंचे मोर्चे बघितले, त्याच्यानंतर 2019 निवडणूक झाली. आता पुन्हा जरांगे पाटलांच्या निमित्ताने पुन्हा आरक्षणाचा विषय चर्चेत आला आणि पुन्हा एक पुढची निवडणूक चर्चेत येते. याचा अर्थ मराठा मतपेढी असावी आणि मराठा मतपेढी घडावी असं सर्व पक्षीय नेत्यांना हळूहळू कमी जास्त प्रमाणामध्ये वाटत असावं. कदाचित आत्ताच्या लेवलला हे आंदोलन राजकीय नाही, हे आंदोलन सामाजिक आहे आणि आरक्षणापुरतंच मर्यादित आहे असं जरी सांगण्याचा प्रयत्न मागचे काही दिवस झालेला असला तरी सुद्धा आपापल्या गावातून दोन दोन उमेदवार उभे करावेत हा शेवटी राजकीय ह्याच्याकडेच त्याची वाटचाल झालेली होती. आणि कालच्या बैठकीमध्ये 24च्या बैठकीमध्ये जरांगे यांनी असं ठरवलं की आता आपल्याला एकच एक अपक्ष उमेदवार देता येऊ शकेल का ह्याची चाचपणी करूयात. याचा अर्थ आपली मतपेढी किंवा आपली मराठा मतपेढी ही आकार घेते आहे याचं भान जसं मराठा समाजामध्ये नव्यानं म्हणजे मागच्या 10 एक वर्षातल्या त्या कन्सॉलिडेशनचा परिणाम म्हणून आलेला असावं, त्याचा आकार आता पूर्णतः होताना दिसतोय. त्याच्यामुळे याचे परिणाम मराठवाड्याच्या काही जागांपुरते तर निश्चितपणे दिसत आहेत.
त्या जागा म्हणजे विचाराल तर त्या साधारणतः बीडमध्ये आहे, त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या भागात आहेत, परभणीसारख्या भागामध्ये सुद्धा त्याचं लोन आहे. हिंगोलीमध्ये सगळ्यात जास्त तीव्र आंदोलनं आरक्षणाच्या प्रश्नावरती झालेली होती. एकतर हिंसाचाराच्या घटनांचा पार्श्वभूमी पण त्या सगळ्या गोष्टींना आहे, त्याच्यामुळं याचा मतपेढी म्हणून त्याचा नक्की त्याला आकार यायला लागलेला आहे असं दिसतंय.
येत्या निवडणुकीत मराठा मतांची टक्केवारी वाढण्याची किती शक्यता आहे? ती जर का वाढली तर त्याचा फायदा किंवा तोटा कोणाला होईल?
मराठा मतांची टक्केवारी असं काही स्वतंत्रपणे कोणाला मोजता येत नसतं. त्याचं कारण असं आहे की एकूण टक्केवारीमध्ये वाढ झालेली असेल का, तर ती वाढ आपल्याला मोजता येऊ शकते. मराठा टक्केवारीतली वाढ ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणालाही सांगता येणारी नाही. परंतु झालेलं जे गर्दीचं कन्सॉलिडेशन आहे ते ज्या ज्या ठिकाणी मतविभाजनात किंवा एक गठ्ठा मतामध्ये परिवर्तित होतं त्याच्यावरून आपण असे अंदाज बांधतो की नाही नाही हे याचं प्रमाण वाढलेलं असेल का, हे प्रमाण जास्त झालेलं असेल. त्याच्यामुळे मतांच्या टक्केवारीमध्ये मराठा समाजाचं मतदान वाढेल वगैरे ह्या अशा तशा अर्थाने भ्रामक कल्पना आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण टक्केवारी आपल्याला अशी मोजताच येत नाही. परंतु एकूण आतापर्यंतच्या सगळ्याच याच्यामध्ये मतदानाचं प्रमाण हळूहळू हळूहळू वाढत आहे आणि मतपेढी म्हणून जर विचार करायचा असेल तर महिलांची मतपेढी मागच्या काही दिवसांमध्ये हळूहळू आकार घेताना दिसते. म्हणजे ती कोणत्या जातीची आहे का, तर ती असतेच. म्हणजे त्या त्या वेळेस त्या त्या निवडणुकांमध्ये आता बीड सारख्या लोकसभा मतदारसंघांमध्ये ओबीसीची मतपेढी गोपीनाथ मुंडेंच्या निमित्ताने होते का, तर ती होती आहे. त्याला काउंटर करणारी जी मतपेढी असेल तर ती मराठा मतपेढी असू शकेल. अशी जी आतापर्यंतची रचना होती त्याला आता जातीचे टॅग लागतील. म्हणजे पूर्वी सुद्धा हे होतेच, परंतु आता हे प्रकर्षाने मतपेढींना जातीचे टॅग लागण्याची प्रोसेस सुरू होईल, ती झालेली आहे ऑलरेडी. मागच्याही अनेक वर्षांमध्ये ती होत नव्हती का, तर ती होत होती, परंतु ती बऱ्याचदा ती सामाजिक पातळीवर जाहीर चर्चेच्या स्वरूपामध्ये फार यायची नाही. आता आरक्षणाच्या आंदोलनाच्या निमित्ताने असेल तर ही मतपेढी जातीय टॅग लावून पुढे येणारी असेल आणि ती त्या पद्धतीने सगळीकडे काम करेल, त्याच्यामुळे टक्केवारी वाढेल हा जो म्हणणं आहे तर ती सगळ्याच क्षेत्रातली वाढू शकते. म्हणजे महिलांची वाढू शकते, SC ST ची वाढू शकते. म्हणजे आपण गेल्या वेळेस वंचितला खूप चांगलं मतदान झालेलं होतं म्हणून वंचितच्या मंडळीची टक्केवारी वाढली का, तर असं बायफर्केशन करता येतं असं मला वाटत नाही.
भाजपकडून किंवा महायुतीकडून मराठ्यांचा राग शमवण्यासाठी हिंदुत्वाचा मुद्दा किती रेटला जाईल?
मराठा समाजामध्ये आरक्षण न मिळाल्यामुळे जो सत्ताधारी विरोधातला रोष किंवा राग आहे तो दूर करण्यासाठी हिंदुत्वाचा मुद्दा आणला जाणार नाही. मुळातच भारतीय जनता पक्षाचा अजेंडाच हिंदुत्वाचा आहे. म्हणजे एक राग शांत करण्यासाठी दुसरा मुद्दा आणलाय असं नाही. ते मुळातच म्हणजे 2014 साली सुद्धा त्याच मुद्द्यांच्या आधारे लढत होते. 2019 साली सुद्धा ते हिंदुत्वाचाच अजेंडा घेऊन निघालेले होते. 2024 मध्ये सुद्धा हिंदुत्वाचा अजेंडा त्यांच्याबरोबर कायम असताना दिसतोय. याचा अर्थ कोणाचा तरी राग शांत करायला हिंदुत्वाचा मुद्दा ते त्यांनी हाती घेतलेला नाहीये. हे स्पष्टपणे आपल्याला पण कळायला हवं की 14 पासून आतापर्यंत त्यांनी ते हिंदुत्वाचा मुद्दा आधार घेऊनच त्याला पण सगळ्या निवडणुका लढवलेल्या आहेत. त्याच्यामुळे याचा म्हणजे एखाद्या प्रादेशिक आरक्षणाच्या किंवा जातीय आरक्षणाच्या मुद्द्यापुरता हा मुद्दा नाहीये, तो नॅशनल लेवलचा मुद्दा आहे आणि नॅशनल लेवललाच तो केलेला असू शकतो. त्याच पद्धतीनं पुढे भारतीय जनता पक्ष जाईल, तो मराठवाड्यात सुद्धा हा मुद्दा असणार आहे. हिंदुत्वाचा मुद्दा निश्चितपणे मागच्या अनेक निवडणुकांपर्यंत होता, तो याही पुढे असेल. भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतले सगळे घटक पक्ष हाच अजेंडा चालवतील, कारण मागच्या अनेक दिवसांपासून ज्या ज्या घटना आणि जे जे नेरेटिव्ह सेट केलं जाते ते हिंदुत्वाचं नेरेटिव्ह सेट केलं जाते. त्याला म्हणजे तुम्ही सरळ सरळ विभागणी अशी बघितली तर इंडिया आघाडीमध्ये जातीय अंगाने किंवा जातीय पद्धतीनं विश्लेषण व्हावं आणि जातीय पद्धतीनं मतदान व्हावं अशी मांडणी सुद्धा अशा, कारण जातनिहाय हे जे सर्वेक्षण करण्याच्या प्रक्रिया होत्या त्याच्यात इंडिया आघाडीनं पुढाकार घेतलेला होता आणि यांना ती धर्माची छत्री पुढे करायची आहे. हे एकांना धर्माची छत्री पुढे करायची आहे, दुसऱ्याला जातीच्या वेगवेगळ्या छत्र्या पुढे करायच्या आहेत, असं साधारणतः चित्र आहे. म्हणजे हे नॅशनल लेवलचं आहे, त्याच्यामुळे प्रादेशिक पातळीवर किंवा एकूणच Maharashtra च्या पातळीवर सुद्धा जातीयतेसाठी म्हणून हिंदुत्वाचा मुद्दा भाजपने आणलेला नाही, तर तो त्यांच्या राजकारणाचा राष्ट्रीय मुद्दा आहे आणि त्या मुद्द्याच्या आधारेच ते याही ठिकाणी तोच मुद्दा पुढे घेऊन या भागातील निवडणूक लढवतील. त्याला जातनिहाय होणारं मतदान हे जास्त भारी पडेल का, असा साधारणतः त्याचा टोन मला असं दिसतोय की तसं असेल तर काही प्रमाणामध्ये काही मतदारसंघामध्ये हा म्हणजे धर्माच्या ऐवजी जातीय किंवा आरक्षणाच्या निमित्ताने निर्माण झालेले मुद्दे हे कदाचित निवडणुकीच्या सगळ्या मतदारसंघांवर जास्त परिणामकारक आणि अधिक मतदानाला टोक देऊ शकतात अशी परिस्थिती दिसते.
मराठा आणि ओबीसी असं ध्रुवीकरण झालं तर त्याचा भाजपला किती फायदा होईल किंवा ओबीसींचं मतदान भाजपला एकगट्टा होईल का?
मराठा आणि ओबीसी, जेव्हा मराठा एकत्रीकरण होतं तेव्हा ओबीसींचं आपोआप एकत्रीकरण होतं, असा अनुभव 2019च्या निवडणुकीमध्ये काही मतदारसंघामध्ये आपल्याला बघायला मिळाला होता. त्याच्यामुळे याही वेळेस जेव्हा परत एकदा मराठा आरक्षणाचा विषय येईल तेव्हा तेव्हा त्यातले जे म्हणजे ओबीसीच्या ज्या जातीय अस्मिता आहेत त्याचं सुद्धा एकत्रीकरण झालेलं असेल. उदाहरणार्थ सगळे सोयरेची जी जरांगे यांची मागणी आहे त्याच्यातून त्यांना मिळतं काय असा प्रश्न आहे. तर सगळे सोयरेची मागणी झाली की मराठा ओबीसी मध्ये जातो आणि ओबीसी एकदा त्यांना मराठा समाजाला ओबीसीचं प्रमाणपत्र मिळालं की सगळे सोयरे खाली जर त्यांना आरक्षण मिळालं तर त्यांना राजकीय आरक्षण सुद्धा मिळेल. आणि ओबीसींची ही भीती आहे. या ओबीसीमध्ये जी काही चर्चा आहे की यांना म्हणजे जिल्हा परिषदेच्या मध्ये किंवा पंचायत समितीच्या मध्ये जेव्हा जेव्हा ओबीसी चं आरक्षण असायचं एखाद्या वॉर्डामध्ये, एखाद्या गटामध्ये, एखाद्या गणामध्ये, तेव्हा ओबीसीचा माणूस शोधावा लागायचा गावातल्या कर्त्या पुरुषांना किंवा कर्त्या माणसांना हे सगळं बघायला लागायचं. आता ते जर माणसं नाही कोण कोण आहे बाबा ओबीसी मधला हा माणूस, तर त्याला बोलवून घ्या असं म्हणावं लागायचं. जेव्हा मराठा समाजच ओबीसी झालेला असेल तेव्हा मराठ्यातलाच एक माणूस उभा राहील आणि अन्य ओबीसी सगळी माणसं ही त्याच्यामधून वंचित जातील, ही ओबीसी समाजातली खरी भीती आहे. त्याच्यामुळं ओबीसी समाज कन्सॉलिडेट होईल आणि तो भाजपच्या बाजूला जाईल. हा अगदी आंदोलन जेव्हा सुरू झालं तेव्हापासून हा विचार त्या सगळ्या त्याच्यामध्ये पसरलेला आहे. त्याच्यामुळे आणि निमित्ताने ज्या ज्या म्हणजे भुजबळांनी केलेली मांडणी असेल किंवा विदर्भातून होणारी ओबीसीच्या सगळ्या नेत्यांची मांडणी असेल, त्यांचं म्हणणं पण याच पद्धतीने येत आहे आणि ते भाजपला पूरक पोषक आहे हे निश्चितपणे म्हणता येऊ शकतं.
ज्या जालन्यामध्ये या आंदोलनाचं मूळ होतं त्या लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा आंदोलनाचा काय परिणाम होईल? रावसाहेब दानवेंची सीट किती सेफ आहे?
गेल्या 6 वेळेस दानवे जालना मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत आणि आता सुद्धा 7व्यांदा त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांचं स्वतःच एक नेटवर्किंग आहे आणि ते नेटवर्किंग त्यांनी अगदी त्यांच्या भाषेपासून ते त्यांच्या राहणीमानापर्यंत, त्यांच्या प्रवासांमधनं हे सगळं त्यांनी आतापर्यंत बांधत आणलेलं होतं. आता त्याला मराठा म्हणजे रावसाहेब दानवे हे स्वतः सुद्धा त्याच जातीमधून येतात, म्हणजे मराठा नेते अशा अर्थाने सुद्धा त्यांच्याकडे बघता येऊ शकतं. ते म्हणतील मी कोण आहे, समजा त्या आंदोलनाचा परिणामच म्हणून असेल तर त्याच्याऐवजी दोन माणसं उभी राहतील का, आणि ती दोन माणसं कोणकोणत्या जात समूहातले असतील त्याच्यावर हे सगळी गणितं अवलंबून असतील. त्याच्यामुळे एकूण त्या मतदारसंघामध्ये आता जसं जरांगेंनी परवा केलेला हे जे आहे आव्हान आहे की एकच अपक्ष उमेदवार उभा करायचा आहे आणि त्यांना सगळ्यांना मतदान करायचं आहे, म्हणजे आरक्षणाविरुद्धचा लढा भाजप विरुद्धचा झाला आहे का, अशा प्रश्नाला ज्यावेळेस हो असं उत्तर येईल त्यावेळेस दानवेंच्या एकूणच राजकीय अस्तित्वाला काही धक्का पोहोचू शकेल का असा प्रश्न आहे. म्हणजे हे दोन्ही हायपोथेटिकल आहेत, हे प्रश्न हायपोथेटिकल आहे आणि उत्तर हायपोथेटिकल आहे. तर त्याला आता काही म्हणजे तशा प्रश्नाला उत्तर देणं पण तसं काही मला आवश्यक आहे असं वाटत नाही, कारण ते प्रश्नही हायपोथेटिकल आहे, कारण असं होईलच होईल असं नाही. परंतु जेव्हा जेव्हा निवडणुकांमध्ये अशा पद्धतीने जातीय समीकरणं लावलेली असतात तेव्हा तेव्हा त्याचे म्हणून एक स्वतःचे परिणाम असतात. तर ते परिणाम याही भागामध्ये दिसू शकतात का? तर ते त्या त्या त्यांच्या उमेदवाराच्या निवडीवर अवलंबून आहे. तिथलं माणूस, तिथून कोण माणूस निवडणूक लढवतात, त्याची बेरीज वजाबाकी हे कशी केली जाते. म्हणजे एकूणच राजकारणामध्ये वोट कापणारी किंवा वोट कटुवा पार्टी नावाची सगळ्या पार्ट्या आहेत, तर त्या ह्याच्यामध्ये नसतील का? तर त्या असू शकतील. आणि त्याच्या आधारे त्या त्या काळातलं त्याचं विश्लेषण करणं अधिक सोयीचं आहे. परंतु 6-7 वेळेस एखादा माणूस निवडणूक लढवत असतो तेव्हा त्याची एक स्वतःची अँटी इन्कम्बन्सी पण तयार झालेली असते. त्याला त्या अँटी इन्कम्बन्सीला मराठा आरक्षणातला रोष हा ऍड होतो की नाही हे बघावं लागेल.
2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेकडे 3 खासदार होते, तर विधानसभा निवडणुकांमध्ये 46 पैकी 12 आमदार शिवसेनेकडे होते. ही सगळी आकडेवारी लक्षात घेता मराठवाड्यातला मतदार शिंदे गटाच्या बाजूने उभा राहील का ठाकरे गटाच्या बाजूने उभा राहील?
शिवसेना आणि त्यातील फूट असं साधारणतः स्वरूप जर बघितलं तर म्हणजे मराठवाड्यासारख्या भागामधून शिंदे सेनेला बऱ्यापैकी आमदार मिळाले आणि जे दोन म्हणजे एक खासदार ओमराजे निंबाळकर आणि दुसरे आहेत हेमंत पाटील. तर ओमराजे निंबाळकर हे काही नंतर गेलेत वगैरे नाही, ते त्यांनी कायमस्वरूपी त्यांचं स्थान तिथंच ठेवलेलं होतं आणि तुलनेनं हेमंत पाटील हे नंतर जॉईन झालेले आहेत. म्हणजे एक आमदाराचा गट बाहेर पडून पुढे सरकल्यानंतर ते त्याच्यामध्ये जॉईन झालेले खासदार आहेत. पण <clears throat> overall जर ह्या दोन मतदारसंघामधल्या खासदारांची परिस्थिती बघितली तर हिंगोलीची जागा अजून कोण लढवायचं हे ठरलेलं नाहीये. उस्मानाबादची जागा किंवा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये ठाकरे गटांचे जे आत्ताचे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर, त्यांच्यासमोर महायुतीकडून कोण उमेदवार उभा करायचा याचा अजून गणित सुटलेलं नाही आहे. याचा अर्थ, आणि ओमराजे निंबाळकरांचा संपर्क पण चांगला आहे, गेल्या अनेक दिवसांपासून संपर्काच्या जोरावर उभा असणारा खासदार असं त्यांना म्हणता येईल. पहिल्या टप्प्यामध्ये त्यांच्या वडिलांच्या हत्येनंतर त्यांना मिळालेली सहानुभूती हा एक पार्ट होता. त्याच्यानंतर त्यांनी त्यांचा वाढवलेला संपर्क हा त्यांच्या राजकारणाचा भाग आता म्हणता येईल. खऱ्या अर्थाने आता त्यांना निवडून येणं किंवा त्यांचं यश अपयश हे त्यांच्या परफॉर्मन्सवर आत्ताचं अवलंबून आहे. आता त्यांच्या पाठीमागची सहानुभूती नसेल म्हणजे त्यांचा परफॉर्मन्स असेल, त्यांचा संपर्क असेल, त्या संपर्काच्या आधारे त्यांच्या समोर कोण उभा राहतो, प्रतिस्पर्धी उमेदवार कोण आहे, याच्यावर ह्याचं अनालिसिस ठरू शकेल असं वाटतं.
सर, पुन्हा एकदा एक हायपोथेटिकल प्रश्न.
शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत मराठवाड्यामध्ये झाली तर काय चित्र असेल?
विरुद्ध सेना असं चित्र किती मतदारसंघांमध्ये उभं राहतं याच्याविषयी साशंकता आहे. त्याचं कारण असं आहे की औरंगाबाद मधली एक जागा त्यांना हवी होती की जी शिंदे गटही लढवू शकतो, जी भारतीय जनता पक्षही लढवू शकतो. तशीच परिस्थिती हिंगोलीमध्ये आहे, तशीच परिस्थिती म्हणजे उस्मानाबादमध्ये आहे. जिथे जिथं पूर्वीचे जे शिवसेनेचे खासदार होते तिथं तिथं ही परिस्थिती आहे. आता परभणीमध्ये काय होऊ शकेल माहित नाही. त्याचं कारण असं आहे की परभणी ही जागा Uddhav Thackeray गटाकडे आहे, संजय जाधव तिथून निवडून येत आहेत, पण तिथे परत महायुतीला उमेदवारच आणखी कोण हे ठरवता आलेलं नाही. ते जेव्हा ठरलं जाईल ना तेव्हाच याचं उत्तर देता येईल. परंतु एक मात्र नक्की आहे की शिंदे गटातल्या खासदारांना अख्खा मतदारसंघ पुन्हा बांधण्यासाठी जी पूर्वी भाजपची गरज भासायची ती गरज म्हणजे ती गरज आता काढून घेतली आहे. त्या सगळ्या ती सगळी जी मदत होती ती बाजूला निघाल्यानंतर शिंदे सेनेचे खासदार परफॉर्म किती करतात हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. आणि त्यातली जी म्हणजे निवडणुका ह्या काही सहजासहजी नुसत्या प्रचाराच्या मुद्द्यांवर आणि घोषणांवर होत नसतात, तर त्याला लागणारा आर्थिक पाठबळ आहे, त्याला लागणारा कार्यकर्त्यांचा संचय आहे, त्याला गर्दी गोळा करण्याची क्षमता आहे, त्याला एकूण मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी ठरवलेले नेरेटिव्ह आहेत. तर शिंदे सेनेचा नेरेटिव्ह म्हणजे भारतीय जनता पक्षाचा नेरेटिव्ह असा आहे ना, त्यांना काही स्वतंत्र नेरेटिव्ह आहे त्यांचं असं माझ्या तर काही ऐकिवात नाहीये. म्हणजे नाही नाही शिंदे सेनेचं मत हे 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 असं आहे या विषयावरचं. किंवा उदाहरणार्थ आपण असं गृहीत धरूया की काय कॉमन सिव्हिल कोड आहे, तर शिंदे सेनेला काही स्वतंत्र वेगळं म्हणायचं आहे का त्याच्यामध्ये? असं आलेलंच नाहीये समोर. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा जो काही राजकीय अजेंडा आहे हाच तोच राजकीय अजेंडा घेऊन हे माझे चार माणसं उभी करा आणि हे निवडून आले तर ते तुमच्या पक्षाबरोबर राहतील, असं त्याचं स्वतंत्रपणे केलं जाणारं विश्लेषण करता येऊ शकतं. तर त्याला काही स्वतंत्र आयडेंटिटीच नाही आता. म्हणजे पक्ष म्हणून आयडेंटिटी आहे, विचार म्हणून, म्हणणं म्हणून, मतदारांपर्यंत जाण्याची प्रक्रिया म्हणून. काय म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या निवडणुकीच्या कार्यक्रमांमध्ये आणि शिंदे सेनेच्या खासदारांच्या निवडणुकीच्या कार्यक्रमांमध्ये काही बदल आहेत का? म्हणजे समजा प्रचार घडेल तर शिंदे सेनेच्या खासदाराचा वेगळा असेल आणि भारतीय जनता पक्षाच्या खासदारांचा वेगळा असेल, असं काही आहे का? असं काही ठरलेलं नाहीये. म्हणजे भारतीय जनता पक्षाने सेट करून दिलेला एक अजेंडा आहे, त्याच अजेंडावर शिंदे सेनेची माणसं पण उभी राहिलेली असतील आणि त्याच्यात जे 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 म्हणून होईल, जे जे निवडून येतील ते आपले, जे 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 नाहीत ते आपले नाहीत, अशा पद्धतीनं ते सगळं चाललेलं आहे असं दिसतंय. त्याच्यामुळे शिंदे सेना विरुद्ध हे सेना असं काही चित्रच उभे राहत नाही. म्हणजे ह्या Uddhav Thackeray गटाला किमान हे आमचं नेरेटिव्ह आहे असं म्हणायला तरी आता मागच्या 6-8 महिन्यांपासून त्यांनी बदललेलं एक नेरेटिव्ह त्यांचं त्यांचं सेट होताना किंवा सेट न झालेलं सहानुभूतीचं असं एक नेरेटिव्ह आहे. शिंदे सेनेचं असं काही नेरेटिव्हच नाहीये, ते भारतीय जनता पक्षाचं नेरेटिव्ह आहे आणि त्याच नेरेटिव्ह प्रमाणे शिंदे सेनेचेही लोक काम करतील. ते जिथं जिथं यशस्वी होतील ते भारतीय जनता पक्षाच्या नेरेटिव्हवर यशस्वी झालेले असतील, ते शिंदे सेनेच्या नेरेटिव्हवर यशस्वी होणार नाही. फक्त आमची 4 माणसं तुम्ही निवडून आणा, याच्या पलीकडे त्याच्यात काही फार फरक असेल असं मला वाटत नाही.
सर, आपले खूप खूप आभार. पुढेही आपण मराठवाड्यामधल्या वेगवेगळ्या विषयांवर बोलत राहू. तुर्तास इथेच थांबू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.